ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. संकष्टी, अंगारकी संकष्टीच्या हार्दिक शुभेच्छा. किती सांगू गणेशा तुला, तुझं कौतुक वाटे मला. किती सांगू गणेशा तुला, तुझं कौतुक वाटे मला, तुझं कौतुक वाटे मला. आई बापाच्या प्रेमामध्ये लहानाचा तू मोठा झाला. आई बापाच्या प्रेमामध्ये लहानाचा तू मोठा झाला. शुभ कार्याला पहिला तुझा मान, शुभ कार्याला पहिला तुझा मान, साऱ्या देवानी तुला दिला. शुभ कार्याला पहिला तुझा मान, साऱ्या देवानी तुला दिला. किती सांगू गणेशा तुला, तुझं कौतुक वाटे मला. किती सांगू गणेशा तुला, तुझं कौतुक वाटे मला, तुझं कौतुक वाटे मला. दुर्वा जास्वंती मोदक लाडू अर्पणा करते तुला. दुर्वा जास्वंती मोदक लाडू अर्पण करते तुला. किती सांगू गणेशा तुला, तुझं कौतुक वाटे मला. किती सांगू गणेशा तुला, तुझं कौतुक वाटे मला. आई बापाच्या प्रदक्षिणा केल्या, आई बापाच्या प्रदक्षिणा केल्या. चातुर्य केलं तू रिद्धी सिद्धीचा पती झाला. चातुर्य केलं तू रिद्धी सिद्धीचा पती झाला. किती सांगू गणेशा तुला, तुझं कौतुक वाटे मला. किती सांगू गणेशा तुला, तुझं कौतुक वाटे मला, तुझं कौतुक वाटे मला. सूर्यचंद्र आहे साक्षीला, सूर्यचंद्र आहे साक्षीला, कुबेराचा भंडारा खाली केला. सूर्यचंद्र आहे साक्षीला, कुबेराचा भंडारा खाली केला. किती सांगू गणेशा तुला, तुझं कौतुक वाटे मला. किती सांगू गणेशा तुला, तुझं कौतुक वाटे मला, तुझं कौतुक वाटे मला. धन्यवाद.